S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर वारंवार अत्याचार, सातपूर औद्योगिक वसाहतीतील घटना. सविस्तर वृत्त असे, सातपूर स्वारबाबा नगर येथे राहणाऱ्या चोवीस वर्षीय महिलेने सातपूर पोलीस ठाण्यात लग्नाचे आमिष दाखवीत वारंवार बलात्कार केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. नाशिकच्या विंचूरगवळी येथील पंकज सुखदेव गुंजाळ असे आरोपीचे नाव असून सातपूर औद्योगिक वसाहतीतील एका कंपनीमध्ये सदर तक्रारदार महिला व या गुन्ह्यातील संशयित आरोपी हे एकाच कंपनीमध्ये काम करत होते. दरम्यान त्यांची ओळख झाली. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर लग्नाचे आमिष दाखवून वारंवार बलात्कार केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. सदर महिलेस या दरम्यान एक आपत्ती झाली असून तरीही लग्नास नकार दिल्याच्या कारणातून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राकेशने अधिक करीत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.